हा आहे गावातील सर्वात जुना वटवृक्ष. याच्याच खाली आमच्या कित्येक पिढ्यानपिढ्या सर्व पिढ्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. हजारो गायी, जनावरं, पाळीव प्राणी, जंगली प्राणी या सर्वांना हा कित्येक पिढ्यानपिढे वर्षानुवर्ष सावली देत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर दुपारचे 12:30 वाजलेत आणि आपण आलोय पाहुणचारामध्ये. पावसाचं कसं ऊन आहे आणि वारा पण सुटला आहे. कदाचित हा मान्सून पूर्व पाऊस आणण्यासाठी उपयोगी येईल असा हा वारा आहे. तर आपण आपल्या गाईला खायला आणण्यासाठी आलो इकडे पाहुणचारामध्ये, मामाच्या शेतामध्ये. तर हे जे पाहताय तुम्ही, तर आमच्या गावातील सर्वात जुनं जे झाड आहे, तर हे एकमेव झाड आपण म्हणू शकतो. याच्यानंतर आपल्या घरापाशी जे नांदुरकीचं झाड आहे ते एक आहे, पण हा वड जो आहे तो सगळ्यात जुना, हा एकमेवच राहिला आहे. बाकी जे होते ते पूर्णपणे आता वाऱ्या कावदानामध्ये याच्यामध्ये पडून गेलेले. तर या ठिकाणी अशी केवढं मोठं खोडं याचं पाहू शकता. हे सरळ उंच गेले या फाटीवर. आणि याच्या मुळ्या ज्या आहेत त्या खाली टेकल्यामुळं याचं हे पण झालंय, पडायची याला काय भीती नाही. तर हे कशा दाट मुळ्याचं एकदम. किती ऊन जरी असलं तरी या ठिकाणी आल्यानंतर एकदम गार सावली असते, झळाई सुद्धा लागत नाही. जवळजवळ हे 5-7 गुंठ्यामध्ये ह्याची सावली पडते. वडाच्या जवळच असलेल्या विहिरीवरती पूर्वीच्या काळी गुरं पाणी पाजायला आणल्यानंतर सर्वच गुरं या ठिकाणी सावलीमध्ये आराम करायची. खूप छान असा तो काळ होता. या शिवारातील संपूर्ण जनावरांना पाणी पाजण्याचे एकमेव ठिकाण हीच विहीर होती. आज 28 मे आहे तरी पण या ठिकाणी भरपूर पाणी आहे. याला एकमेव कारण आहे की या ठिकाणी लाईटची सोय नाही. या ठिकाणी जेवढं लागेल तेवढंच इंधनाच्या साहाय्याने पाणी इथं वापरलं जातं. ठीक आहे, डिझेल बिझेल आणलंय. टँकर घेतो काय पाण्याला इकडे?
टँकरनी तर आम्हाला लय पागल केलं, सगळं पाणी पडतं.
शेंगा आहेत, कालच आणल्या तर. मस्त गार लागतंय हे गवारी. तीर इकडे बरेच आलेत झाड. मोत्या कसं बसला सावलीला. रोप चांगला आलंय इकडे. हा, मिरच्याचं रोप आहे, भारी आले लावायला. इथं मस्त खाऊन झोपायचंच काम आहे बाबा. पाटात गार सावली, जसं हे मोत्या झोपला आहे. वांगा, वांगी. पूर्वीच्या काळी लाईटची सोय नसायची. या विहिरीवरती अजूनही लाईटची सोय नाही, पण त्या काळी मोठ पद्धत असायची पाणी देण्यासाठी विहिरीला. विहिरीतून पाणी मोटाने काढायचं आणि तेच आपल्या जवळच्या शेतामध्ये वापरलं जायचं. आजही या ठिकाणी इंधनाचाच वापर केला जातो पाणी उपसण्यासाठी. पण ही विहीर जी आहे ती पूर्ण खालीपासून वरतीपर्यंत पूर्णपणे दगडाचा वापर करून बांधलेली आहे. त्याच्यामुळं आज जरी आपण सिमेंटच्या विहीर बांधल्या तरी मजबूतीला याच्यापेक्षा ही विहीर जी आहे ती एकदम मजबूत पद्धतीने बांधलेली आहे. आणि समोर इथं आपल्याला शेळी पाणी पिताना दिसत आहे. या ठिकाणी डोब भरून ठेवल्यानंतर जंगली प्राणी, ससे असो, तुमचे लांडगे असो, हरिण असो, त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी येतात. पाणी मजबूत होत नाही. तर हे जुन्या पद्धतीने पहिलं मोठा असायचे, तर मोठाने इथं पाणी पडायचं आणि इथं असं शेताला जायचं. सर्वात जुनी विहीर ज्या ठिकाणी आम्ही पोहायला यायचो तिथं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.